महाराष्ट्रातील सर्वाधिक मतदान झालेले पाच जिल्हे. मित्रांनो, नुकतेच विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी आपल्या महाराष्ट्र राज्यात मतदान पार पडले आहे. यावेळेस महाराष्ट्रातल्या प्रत्येक बूथवर मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. त्यामुळे मागच्या निवडणुकीपेक्षा यावेळेस मतदान वाढल्याने अधिकच चुरस निर्माण झाली आहे. एका आकडेवारीनुसार वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपल्या महाराष्ट्रात सरासरी पासष्ट पॉईंट अकरा टक्के मतदान झाले आहे. मात्र काही ठिकाणी रात्री उशिरापर्यंत मतदान सुरू असल्याने हा आकडा किंचित वाढण्याचा अंदाज देखील वर्तवला जात आहे. अशातच आज आपण महाराष्ट्रातील सर्वाधिक मतदान झालेले पाच जिल्हे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, hingoli. दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधानसभेसाठी सर्वाधिक मतदान झालेल्या जिल्ह्यांच्या यादीमध्ये hingoli या जिल्ह्याचा पाचवा क्रमांक लागतो, ज्या ठिकाणी कळमनुरी, hingoli आणि वसमत असे एकूण तीन विधानसभा मतदारसंघ आहेत. hingoli जिल्ह्यात एकाहत्तर पॉईंट सत्तर टक्के मतदान झाले आहे. नंबर चार, Sangali. दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधानसभेसाठी सर्वाधिक मतदान झालेल्या जिल्ह्यांमध्ये Sangali या जिल्ह्याचा चौथा क्रमांक लागतो, ज्या ठिकाणी इस्लामपूर, खानापूर, जत, तासगाव, कवठे महांकाळ, पलूस कडेगाव, मिरज, शिराळा आणि Sangali असे एकूण आठ विधानसभा मतदारसंघ आहेत. Sangali जिल्ह्यातील या आठ विधानसभा मतदारसंघात एकूण एकाहत्तर पॉईंट एकोणऐंशी टक्के मतदान झाले आहे. नंबर तीन, jalana. दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधानसभेसाठी सर्वाधिक मतदान झालेल्या जिल्ह्यांमध्ये jalana या जिल्ह्याचा तिसरा क्रमांक लागतो, ज्या ठिकाणी घनसांगवी, परतूर, बदनापूर, भोकरदन आणि jalana असे एकूण पाच विधानसभा मतदारसंघ आहेत. jalana जिल्ह्यातील या पाच विधानसभा मतदारसंघात एकूण बहात्तर पॉईंट तीस टक्के मतदान पार पडले आहे. नंबर दोन, gadachiroli. दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधानसभेसाठी सर्वाधिक मतदान झालेल्या जिल्ह्यांमध्ये gadachiroli या जिल्ह्याचा दुसरा क्रमांक लागतो, ज्या ठिकाणी आरमोरी, अहेरी आणि gadachiroli असे एकूण तीन विधानसभा मतदारसंघ आहेत. gadachiroli जिल्ह्यातील या तीन विधानसभा मतदारसंघात एकूण त्र्याहत्तर पॉईंट अडुसष्ट टक्के मतदान झाले आहे. नंबर एक, Kolhapur. दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधानसभेसाठी सर्वाधिक मतदान झालेल्या जिल्ह्यांमध्ये Kolhapur या जिल्ह्याचा पहिला क्रमांक लागतो, ज्या ठिकाणी इचलकरंजी, करवीर, कागल, Kolhapur उत्तर, Kolhapur दक्षिण, चंदगड, राधानगरी, शाहूवाडी, शिरोळ आणि हातकणंगले असे एकूण दहा विधानसभा मतदारसंघ आहेत. तर महाराष्ट्रात सर्वाधिक मतदान झालेल्या मतदारसंघापैकी पाच पैकी दोन विधानसभा मतदारसंघ हे Kolhapur जिल्ह्यामधीलच आहेत. यामध्ये पहिल्या क्रमांकावर करवीर चौऱ्याऐंशी पॉईंट एकोणऐंशी टक्के आणि चौथ्या क्रमांकावर कागल एक्क्याऐंशी पॉईंट बहात्तर टक्के हे विधानसभा मतदारसंघ आहेत. Kolhapur जिल्ह्यातील या दहा विधानसभा मतदारसंघात एकूण शहात्तर पॉईंट पंचवीस टक्के मतदान झाले आहे.
तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वाधिक मतदान झालेले पाच जिल्हे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. महाराष्ट्रातला तुमचा जिल्हा आणि विधानसभा मतदारसंघ कोणता आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.